आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरात अंमली पदार्थ विरोधी मोहिमेअंतर्गत सहकारनगर पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल दहा किलो एकशे अडोतीस ग्रॅम वजनाचा तीन लाख रुपयांचा गांजा जप्त केला आहे. ही कारवाई एकोणतीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी मोरे वस्ती, सातारा रोड परिसरात करण्यात आली. याप्रकरणी प्रसाद गणेश हारगुडे, वय पंचवीस वर्षे, राहणार शंकर महाराज वसाहत, ज्ञानेश्वर सोसायटी मागे, S R A building, Dhankawadi, Pune या इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सहकारनगर पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार बापू खुटवड, अमोल पवार, किरण कांबळे, अभिजित बालगुडे आणि सागर सुतकर हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरात अवैध धंदे प्रतिबंधक पेट्रोलिंग करीत होते. सायंकाळी साडेसहाच्या सुमारास ते मोरे वस्ती परिसरात आले असता प्रसाद हारगुडे हा संशयास्पद हालचाल करताना दिसला. पोलिसांना पाहून तो पळून जाण्याचा प्रयत्न करीत होता. अंमलदार अमोल पवार आणि अभिजित बालगुडे यांनी पाठलाग करून त्याला पकडले आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर आणले. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर तो टाळाटाळ करू लागला. मात्र अंमली पदार्थांचा संशय अधिक बळावल्याने पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार यांच्यामार्फत स्वारगेट विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे यांना माहिती दिली. तसेच पोलीस निरीक्षक गुन्हे सुरेखा चव्हाण यांना पंचनाम्यासाठी आवश्यक साहित्यांसह घटनास्थळी बोलावले. काही वेळात सहाय्यक पोलीस आयुक्त आवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, पोलीस अंमलदार बजरंग पवार आणि निखिल राजीवडे घटनास्थळी दाखल झाले. आरोपी प्रसाद हारगुडे हा ज्या खोलीतून बाहेर आला होता त्या खोलीत पंचांच्या उपस्थितीत पोलिसांनी तपासणी केली. खोलीत तीव्र गांजाचा वास येत होता. तपासणीदरम्यान खोलीत एका कापडी पिशवीत सहा प्लास्टिक पिशव्या सापडल्या. त्यात गांजा सदृश पदार्थ असल्याचे स्पष्ट झाले. पंचासमक्ष तपासणी केल्यानंतर त्या पिशव्यांमधून एकूण दहा किलो एकशे अडोतीस ग्रॅम वजनाचा गांजा मिळून आला. प्राथमिक चौकशीत हारगुडेने कबुली दिली की हा गांजाचा माल वॉन्टेड आरोपी सौरभ कट्टीमनी उर्फ पाटील याचा आहे. हारगुडे हा त्याच्याकडे काम करत असून त्याने गांजा पॅकिंग करून विक्रीसाठी ठेवला असल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून प्रसाद हारगुडे याला अटक केली. या प्रकरणी सहकारनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकसष्ट दोन हजार पंचवीस एनडीपीएस ॲक्ट कलम आठ क वीस ब रोमन दोन ब प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सहकारनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार, पोलीस निरीक्षक गुन्हे सुरेखा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, पोलीस उपनिरीक्षक सद्दाम हुसेन फकीर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, अभिजित बालगुडे, बजरंग पवार, सागर सुतकर, निखिल राजीवडे, किरण कांबळे, संजय मस्के, अशोक बाबरे, अमित पद्माळे, महेश भगत, सत्यवान बाठे, रवी कदम यांनी केली आहे.